आरक्षण मर्यादा पन्नास टक्के वरून पंच्याहत्तर वर न्या, केंद्राने मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतल्यास आमचा पाठिंबा, शरद पवारांनी केली भूमिका स्पष्ट. वाराणसीत मंदिरातून साईबाबांची मूर्ती हटवली. राज्यात विधानसभा निवडणुकीमुळे राजकीय षडयंत्राचा आरोप, तर थोरात बावनकुळेंनीही व्यक्त केली नाराजी. भाजपला श्रेय घेण्याची सवय, मराठी भाषेबरोबरच राज्याची प्रतिष्ठाही वाढली पाहिजे, खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केली अपेक्षा. राहुल गांधींच्या कोल्हापूर दौऱ्यामुळे विधानसभेसाठी काँग्रेस इच्छुकांच्या मुलाखती सहा ऑक्टोबरपासून, जिल्हानिहाय मुलाखतींचे नियोजन. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा आनंद, केंद्राचे अभिनंदन, पण त्यांनी निर्णय घेण्यास फार उशीर केला, शरद पवार. मोदींनी देशातील सत्ता मारून अस्त्याचे राज्य आणले, त्यांना कुणालाही गांधी विचारांची चिंता लागून राहिली, ठाकरे गटाचा सवाल. हिंगोलीत एक कोटींसाठी लोखंडाच्या व्यापाऱ्यांचे अपहरण, आखाडा बाळापूर ते कांडली मार्गावर घटना, पोलिसांकडून शोध सुरू. संभाजीनगर कृषी बाजार समिती घोटाळा प्रकरण, मंत्री अब्दुल सत्तारांनी कार्यक्षेत्राबाहेर जाऊन दिलेल्या निर्णयावर खंडपीठाकडून स्थगिती. अल्पवयीन मुलीला पळविणाऱ्या बिहारी व्यक्तीला सात तासात घेतले ताब्यात, पोलिसांनी यवतमाळ बसस्थानकावरून मुलीला आणले घरी. पुण्यात पुन्हा बलात्कार, मित्रासोबत बापदेव घाटात फिरायला गेलेल्या तरुणीवर सामूहिक अत्याचार. अतिवृष्टीने आडगाव सरकच्या डोंगरी पट्ट्यात कपाशी भुईसपाट, शेतकऱ्यांची आर्थिक नुकसानीची मागणी. आरक्षण हातून जातानाही कोणी डरकाळी फोडत नाही, हीच खरी शोकांतिका, आदिवासी सत्ता संपादन महापरिषदेत आंबेडकरांची टीका. पहिल्या माळेला हजारो भाविकांची रेणुका माता चरणी नतमस्तक, तहसीलदार कुलकर्णी यांच्या हस्ते घटस्थापना. वणीच्या सप्तशृंगी गडावरील ज्योत घेऊन सकाळी पोहोचली पडे पदयात्रा. तीन दिवसात भाविक चालले अडीचशे किलोमीटर अंतर, गावांमध्ये उत्स्फूर्त स्वागत. पीएम किसान योजनेसह लाडक्या बहिणींचे पैसे कर्ज खात्यावर जमा, लाभार्थ्यांमध्ये नाराजी, खासदार निलेश लंके यांनी लीड बँकेचे वेधले लक्ष.
न्यायाधीशांकडून घटस्थापना. पहिल्याच दिवशी पन्नास हजार भक्तांनी घेतले दर्शन. यंदा प्रथमच संबळवाद्यांचा गजर. पोलीस अधीक्षक जिल्हाधिकाऱ्यांचीही भेट. पुरुष महिलांसाठी स्वतंत्र दर्शन रांगा. केडगाव बुऱ्हाणनगर येथे घटस्थापना. पारंपरिक ढोलताशांचा गजर, बालवारकऱ्यांचाही सहभाग. सलग एक हजार चारशे साठ दिवस श्रमदान, लाखांहून अधिक वृक्षारोपण. कर्जतमधील सर्व सामाजिक संघटनेच्या स्थापनेला चार वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चौदाशे साठ झाडांची लागवड. राधाकृष्ण मंदिरात धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम. नियोजनामधील मळगंगा देवी मंदिरात विधिवत पूजन. शहरातील पोलीस अधीक्षकांच्या हस्ते आरती. धुबधुबी तलाव उजनीच्या पाण्याने तातडीने भरून घ्या, काँग्रेसच्या शिष्टमंडळांची जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्याकडे मागणी. रॅम्प वॉक तळ्यात मळ्यातचा खेळ रमल्या मिळून साऱ्या जणी. पंढरपूर व मंगळवेढ्यात पाच ठिकाणी घेतल्या स्पर्धा. विजांच्या कडकडाट पाऊस असतानाही सादरीकरण सुरू. उदे उदे म्हणत घातला आई जगदंबेचा गोंधळ. जिल्ह्यातील बावीस संघांचा सहभाग. जात आणि वैधता प्रमाणपत्रासाठी कोळी बांधवांचा नऊ दिवसांपासून अन्नत्याग. उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळली, एकावर सिव्हिलमध्ये उपचार सुरू. वकिली व्यवसायात कायद्याच्या सखोल ज्ञानासोबत संवेदनशीलताही जपली पाहिजे. ॲडव्होकेट दादासाहेब सोपल स्मृती विधी सेवा जीवनगौरव पुरस्काराने वितरण. बालसंरक्षणाबाबत मुख्याध्यापकांना मार्गदर्शन. वडेगावच्या जागेश्वर विद्यालयात कार्यशाळा, विविध विषयांवर दिली माहिती. सोयाबीनच्या उत्पादनात घट, दुष्काळी दुष्काळी स्थितीतही उत्पादन खर्च भरून निघेना. निसर्गाच्या अवकृपेमुळे खरीप पिकांना मोठी झळ. अमृत दोन मधून शहराच्या वाढीव हद्दीत बारा जलकुंभ पाईपलाईनही. वाढीव हद्दीतील चोवीस गावातील पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार. स्वच्छतेसाठी सर्वांनी प्रयत्न करावे. स्वच्छता अभियानाच्या समारोपावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचे आवाहन. देशभरातील चारशे सत्तावीस स्पर्धकांची विविध योगासने. एच व्ही पी एम ते तिसरी राष्ट्रीय योगासन स्पर्धा, योगशास्त्र विभागाचा पुढाकार. मधुमेह तपासणी कीटकसह रुग्णांना खोकल्याचीही सुद्धा औषधे मिळेना. तिवसा उपजिल्हा रुग्णालयाबाहेरून आणावी लागतात औषधे. दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत स्वच्छता अभियान. महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती.
पंतप्रधानांच्या मार्गदर्शनात स्वच्छता अभियान ही लोकचळवळ झाली. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आमदार डॉक्टर सुजय कुटे यांचे प्रतिपादन. पित्याने कमावले सुवर्ण तर मुलीने रजत पदक. राष्ट्रीय पोलो स्पर्धेत अंजनगावच्या पिता पुत्रीचे यश. रूप बदल रूप बदलणारी पिंगळाई गडावरची पिंगळा देवी स्वयंभू शक्तीपीठ दर्शनासाठी देशभरातील भाविकांची गर्दी. ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन पंडित नेहरू जिल्हा स्टेडियमवरच. आजवर ही स्पर्धा श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयात घेतली जायची. माढा विधानसभेसाठी सर्व पर्याय खुले. घड्याळ चिन्हावर लढण्याबाबत चर्चा नाही, अभिजित पाटील यांची माहिती. गृह उद्योगापासून डिजिटल क्षेत्रांपर्यंत महिलांची झेप. स्वतः स्वतःच्या क्षमतांना दिले आव्हान. विविध उद्योगात भरारी घेत साधली प्रगती. अमरावतीमध्ये नऊ महिन्यात तेरा लाखांचा दंड, तरी अल्पवयीन दुचाकीस्वार सुसाट. विद्यार्थ्यांच्या हातात दुचाकी, कार, चारचाकी वाहने देऊन पालक मोकळे. तहसील कार्यालयाच्या आवारातून दीड वर्षात वाळूचे अठरा ट्रक पळवले. वाळू माफियांवर प्रशासन पोलिसांचाही वचक नसल्याचा परिणाम. कपाळावर टिळा लावून येणाऱ्या हिंदूंनाच दांडियात प्रवेश द्या, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष बोराळकर यांचे आवाहन.